या इकडे.
बस मम्मा, इकडे बस.
काय मंडळी,
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy
recipe.
तर सगळ्यात पहिले आज गणपतीचा, आपल्या गणपती बाप्पाचा आज चौथा पाचवा दिवस आहे. तर छान मस्त आज घरात पण खूप छान आमच्या वातावरण आहे. तर गणपती बाप्पा आलेले आहे. तर रेसिपी तर आपली चालूच आहे. तर मम्मीचं जे हे जे केस आहे, जे केसांचं स्ट्रक्चर आहे, तर तुम्हाला दाखवते बॅकनी. तर ना हे म्हणजे मम्मीचे केस आहे ना, तर मम्मी म्हटलं चल आपण ना तुझा लुक चेंज करू. तर माझी मैत्रीण आहे गौरी, तिचा भाऊ भाऊ आहे, म्हणजे त्याचं सलून आहे गंगापूर रोडला म्हणून. तर मला तिथे जायचंय मम्मीला घेऊन. थोडं म्हटलं थोडंसं मम्मीचा लुक चेंज करू, थोडं स्टायलिश करू मम्मीला. तर म्हटलं असं सुचवलं मी मम्मीला, चल म्हटलं येते का तू, आपण तुझं थोडंसं हेअरकट करूया म्हटलं, थोडंसं चेंज तुला पण नाही का वाटेल, जरा आपल्याला केस वगैरे कटिंग केली का ते थोडं वेगळं वाटतं नाही का, एक छान वाटतं मधून.
हो
तर मम्मी
हो, तर चला मग दाखवतेच तुम्हाला पुढे.
हा, तर तुम्हाला वाटत असेल, त्यांना वाट म्हणजे तुम्हाला वाटत असेल मी का नाही हेअरकट करत आहे, तर ना ती माझी मैत्रीण आहे, खूप दिवसाची माझ्या मागे लागली होती, निशा प्लीज एकदा जा तू, माझ्या छान भाऊचं सलून झालेलं आहे, तर छान मस्त हेअरकट कर, वॉश वगैरे होईल वगैरे. तर म्हटलं ठीक आहे चला आपण जाऊ. आणि त्या निमित्तानं आम्हाला थोडंसं बाहेर पण महालक्ष्मी आहे, तर सोमवारी आम्हाला खूप ठिकाणी आमंत्रण आहे. मम्मीचे जे ओळखीचे आहे, हा तर मम्मीला ना ओळखीचे आहे, एक चांगला घरोबा आहे.
मला पण आमंत्रण आहे
कोण आहे मम्मी ते?
त्यांच्यासाठी मला हे
महालक्ष्मींना साड्या घ्यायच्या आहे, त्या पण मी तुम्हाला दाखवते.
हो खरेदी करायची.
जसं जसं पुढे हा खरेदी करायची तुम्हाला दाखवतेच. तर आम्ही आता आलेलो आहे <clears throat> mummy मी. तर माझी तुम्हाला मी सांगितलंच, माझी फ्रेंड आहे, तिचं सलून आहे तिच्या भावाचं. तर मग तिथे आलोय आता हेअरकटला कोणता करायचा किंवा कसा करणार आहे मी तुम्हाला दाखवतेच पुढे. आणि तर माझी फ्रेंड आहे, तुम्हाला मी सांगितलंच. तर आता मम्मीला आधी वॉश वगैरे करू आणि मी त्यांना विचारते मम्मीला कोणता हेअरकट चांगला दिसेल. तर आता बघते मी दादाशी पण बोलते. तर मम्मीचं जे आहे तर ते तेच सांगताय का मम्मीचे जे हेअर आहे ते खूप पातळ आहे. तर छान आपण स्टेप्स वगैरे टाकू आणि थोडासा ना हेअर कलर पण घेऊ करून. तर मम्मीचे बघा तुम्ही बघा व्हाईट पण झालेले केस. तर आधी हेअर वॉश करतील, मग पुढे कलरला घेतील ते.
चलो. हा.
ये मम्मी ते. तर आज मम्मी थोडी हॅपी हॅपी आहे. तर जेव्हा हेअर कट होईल तर अजून हॅपी होणार आहे ती. तर मीच मम्मीला म्हटलं चल मी आज तुला नेते म्हटलं.
आणि जेव्हा आपला लुक चेंज होतो तेव्हा आपल्याला छान वाटत असतं, थोडंसं हेअरकट होतो किंवा मग थोडी स्टाईलमध्ये आपल्याला वाटतं वेगळं मनातून नाही का आपण छान दिसतोय.
ही गार पाणी.
हम्म.
हा, थोडं कोमट घ्या ना. हेअर वॉश होतंय तर आपल्याला निदान पाच मिनिटं तरी ठेवायचे, कारण की ना मम्मीनी चांगले दहा आठ दहा दिवस झाले असेल वॉश नाही केलेलं आहे केस, तर ठेवलेले आहे. मम्मी कोमट पाणी येते ना आता? ओके
या इकडे
बस मम्मा <laughs> इथे बस.
बसा.
तर मम्मीचं वॉश झालेलं आहे, ते ड्राय करतील आता केस. तर आपल्याला कोणता म्हणजे शेड जाईल मम्मीच्या केसांना?
त्यांना आपण असा नॅचरलीच ठेवणार आहे.
ओके
ऍक्च्युली त्यांचा आहे ना शेड जो आहे इकडनं खूप मेहंदी कोटिंग असल्यामुळे ब्लॅकिश मध्ये जातो.
ओके
तर आपण इकडे नॉर्मल आपण एकदम ब्लॅक मध्येच करणार जास्त करून, कारण की त्याच्याने कसं आहे की ना हेअर्सला मर्ज होतील ते.
ओके
तर आपण ब्राऊन घेतलं ना तर इकडे मर्ज नाही वाटणार, तर आपल्याला इकडे ब्लॅकच घ्यावं लागेल.
ओके
म्हणजे कसं naturally एक इफेक्ट येतो त्यांचा त्याच्यासाठी.
okay ओके हां, मग आता त्यांनी सांगितलंय आपल्याला ब्लॅकच मम्मीला कलर करायचा आहे, हेअर कलर. तर आता ते घेत आहे, तर बघू आता पुढे आपण. त्यांच्याकडे नेल आर्ट्स पण होतात, तर मला कधी वाटलं तर मी करेल यांच्याकडे.
येस.
हे बघा सुंदर असे नेल्स ठेवलेले आहे. आपण मम्मीवरच आपण मम्मीचंच करूया कधीतरी. छान आहे. छानपैकी मम्मीचा हेअर आता जो कलर आहे तो लावून झालेला आहे. हां, इथे समोर दिसेल बघा.
तर निशाने मला लुक चेंज करण्यासाठी बघा पार्लरमध्ये आणलेलं आहे. ती कधीच चाललं होतं तिचं का चला मम्मी तुला मी तुझा लुक चेंज करायचा आहे, तुझे हेअर कट करायचे आहे, तुला कलरिंग करायचं आहे, बाहेरचं आपण करून बघू. मी तर नेहमी नेहमी करतच असते, पण आपण बाहेर पण करून बघू. म्हटलं चल बाई तुझी इच्छा आहे तर.
हम्म आणि गौरीचा पण, माझी फ्रेंड आहे ती गौरी, तिचा पण हट्ट होता तू जाऊन ये, तू जाऊन ये दादाकडे. म्हटलं चला आज जाऊनच येऊ आपण. <laughs> तर चालू आहे आता बघू. आपल्याला किमान हे साधारण वीस मिनटं किंवा अर्धा तास तरी ठेवावा लागतो कलर. तर आता ते वॉश होईल, मम्मी दाखवेल का हेअरचं कसं छान झाला मम्मीचा हेअर कलर.
तर मी पण बसलेली आहे. थोडंसं हेअर वॉश केलं मी, मला हेअर वॉश करायचं होतं. थोडे नॉर्मल ड्राय करून घेते केस, ब्लो ड्राय. तर थोडंसं होईल लुक चेंज माझाही थोडासा. म्हटलं चला आपण पण करून घेऊ मम्मी सोबत.
हो,
दाखवते माझा फायनल झाला. तर मम्मीचं जे कलर कलर लावला होता तर आता वॉश झालेला आहे. तर आता कटिंग मस्त छान हेअर कट होतोय मम्मीचा. जेव्हा पूर्ण होईल तेव्हा मी दाखवतेच तुम्हाला. मम्मी शांत बसलेली आहे. किती सुंदर वाटतंय बघा मम्मीचे केस.
हे आता स्टायलिश राहायला लागले.
<laughs> कसं वाटतं मम्मी तुला?
छान वाटतं,
तर मम्मीचा हेअरकट कंप्लीट झालेला आहे आणि खूप गोड दिसतीये मम्मी. मम्मीचा मम्मी कसं वाटतंय तुला?
एकदम छान.
तर मम्मी एकदम म्हणजे <laughs> हां,
तिच्या मैत्रिणीचा भाऊ आहे आणि त्यांनी छान करून दिलं आमचं.
तर मम्मी एकदम सुंदर वाटते. चेंज दिसत असेल बघा तुला तुम्हाला मम्मीमध्ये. हे बघा एकदम मस्त छान वाटते. आणि जरा ना बाउन्सी वाटतंय केस, कारण की मम्मीचे पण हेअर जरा पातळच आहे, पण एकदम मस्त एकदम छान हेअर कलर पण झाला. थोडं मम्मीचं इथे पातळ आहे पण काही वाटत नाही आता. मस्त खुश आहे मम्मी आमची.
तर निशाची मैत्रीण गौरी आहे, त्या गौरीचा भाऊ हा अभिजित आहे आणि त्यांनी माझा बघा हा हेअरकट किती सुंदर केलेला आहे. जर तुम्हाला कुठं कोण करायचं असेल तर आम्हाला तुम्ही ॲड्रेस न विचारता तोच तुम्हाला आता ॲड्रेस सांगेल. तर सांग बाळा.
आपल्या शॉपचं नाव house of hair and beauty आहे, old Gangapur road, Sharmila apartment, shop number पाच.
<laughs>
तर नक्की विजिट करा.
तर आपलं ज्यांनाही आपल्या खूप छान लेडीज आहे सगळ्यांना आणि आवडतं सगळ्यांना हेअरकट वगैरे करायला, तर आवर्जून या. आणि गंगापूर रोडलाच आहे, काही जास्त दूर नाहीये. तर
आणि रेट पण त्याचे एकदम कॉस्टली नाही आहे, एकदम रिजनेबल आहे.
कॉस्टली नाही, खूप परवडणारे आहे आणि छान आहे आणि मस्त सुंदर असं त्यांचं हे सलून आहे. मी तुम्हाला दाखवून देते एकदा. थोडंसं जरा खायला न्यायचं होतं तर नाश्त्याला, तर आम्ही इथे आलेलो आहे सागर स्वीट. तुम्हाला माहिती असेल कदाचित गंगापूर रोडला, तर तिथे आलेली आहे. आता मम्मी घ्यायला आलेली आहे सागर स्वीटमध्ये. बघू आता काय घ्यायचं, मम्मीला काय खायचं आहे. आम्ही पार्सलच घेणार आहोत, इथे नाही खाणार आहे. तर मला ना रगडा पॅटीस खायचं आहे, मम्मीला पाणीपुरी खायची आहे. तर आता तरी बघा एक रगडा एक पॅटीस. साईला पार्सल घेतलेला आहे, त्याला कचोरी खायची होती आणि सँडविच घेतलेला आहे. आणि आम्ही आता पाणीपुरी खातो. मम्मी
हो, आता पाणीपुरी घेते मी निशासाठी. निशा रगडा घेते.
मम्मीची पाणीपुरी आलेली आहे, मम्मी खाते. रगडा पॅटीस खायची होती, तर आता पॅटीस पण आलेली आहे. मम्मी घे, टेस्ट घे. तर आता आमचं मस्तपैकी छान खाऊन झालेलं आहे. तर आता आम्ही निघतोय. मम्मी पुढे चालली, मी गाडी तिकडे लावली आहे. तर सागर स्वीटमध्ये म्हणजे आम्ही नेहमी आलो का सागर स्वीटमध्ये नेहमी खात असतो, नाश्ता वगैरे चाट वगैरे खातच असतो.
हे कट झाले, घरी आलो आम्ही. थोडा रस्त्याने नाश्ता केला सागर स्वीटमध्ये, छान खाल्लं आम्ही, रगडा पॅटीस वगैरे खाल्लं.
सागर स्वीटमध्ये आम्ही छानसं असं मस्त खाल्लंय. साईचं चालू आहे मस्त खायचं. साई <laughs>
साईला कचोरी खायची होती आणि पॅटीस खायचं होतं, मग त्याला आणली कचोरी. तर बघा माझा लुक कसा वाटतो आज तुम्हाला, खूप हलके हलके केस वाटतात.
तर मम्मीला एकदम छान फील होतंय, कारण की ते कंडिशनर वॉश केल्यामुळे ना एकदम सिल्की झाले केस. तर मम्मीला मग एक हॅपी हॅपी वाटतंय. तर तुम्हाला मी सांगितलं साड्या घ्यायच्या होत्या, तर आता मी घ्यायला चालली आहे, कारण की मलाही घ्यायच्या आहे. तर आता मी कशा साड्या घेते ते मी तुम्हाला दाखवते पुढे. तर एंड आम्ही काही करणार नाही आहे. तर मी गावात जाते आता थोड्या जरा वेळात, तर मी पुढे दाखवते तुम्हाला. तर आम्ही ना आता आम्ही निघालोय. वैशूनी वैशू माझ्यासोबत आहे ते मस्तपैकी. आम्ही आता साड्या तुम्हाला बोललेच आम्ही महालक्ष्मीला घ्यायला चाललोय. तर आता मी दुकानात पोहोचले की तुम्हाला दाखवते. सांगितलंच आम्ही दुकानात आलेलो आहे साडीच्या, तर साडी घ्यायची होती. तर तुम्हाला मी सांगितलंच महालक्ष्मीला साड्या घ्यायच्या आहे आम्हाला. तर आता मी बघते मला कशी आवडते आणि सांगते मी. माझी मैत्रीण आहे, तिचे मिस्टर पण आहे इथे, तर तेच दाखवतील आता आम्हाला साडी. तर आता आम्ही त्या जिजूंना सांगतो साडी दाखवा. मी आता साडी बघते. वैशू बघ, कर तू चॉईस.
अडीचशे वाले.
तर तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा आपण महालक्ष्मी साड्या देत असतो तर आपल्याला सेम द्यायचे असतात, फक्त कलर वेगवेगळे असतात. तर माझाही तोच विचार आहे. छान हा ना वैशू, आपण फक्त कलर वेगळा घेऊ, पॅटर्न एक घेऊ. मला चार घ्यायचे आहे, मम्मीसाठी पण घ्यायचे आहे दोन आणि माझ्यासाठी घ्यायचे दोन देण्यासाठी. तर एवढ्या साड्या असतात ना, आपण एकदम गोंधळून जातो काय घ्यायचं नाही का. तर हे बघा दाखवत आहे. हा या अशा एकदम डेली यूजला किंवा मग हलक्या फुलक्या आहे. आणि एक काठाच्या दाखवले त्यांनी, हे बघा छान आहे आपण. आणि यात हे कलर आहे, बघतो आता कोणती चॉईस होते.
वेळ आहे तुम्ही म्हणजे
तर आता हे पॅटर्न आणले असे कडक मध्ये आहे. तर आता दाजींनी त्या हे आणलेले आहे सगळे ग्रीन ग्रीन कलर. हे वा-, आपले वारली पेंटिंग असते ना, हे बघा.
आपलं कमलेश मूर्तीचं ऑफिस माहिती आहे का तुम्हाला दत्तनगरमधलं? हा बस त्याच्या थोडं पुढं आलं ना, जैन स्थानक बोर्ड आहे, बस तिथेच दोन दोन नंबरची बिल्डिंग आहे.
तर मी माझ्या चॉईस केलेल्या आहे च-, साडी. तर ज्या मम्मीला घ्यायच्या आहे त्या वैशू पण तिकडे बघते, चॉईस करते.
तिला आणायला लाव पण रिटर्न.
आम्हाला ना रेड साडी दाखवली त्यांनी, तर रेड साड्या छान छान आहे इथे. तर बघा ही एक मी चॉईस केली आहे. हम्म, छान.
ते छान वाटते हे खालचं.
थांबा आता, ती तिथेच राहू दे दोन मिनिटं.
हे घे निशा एक. हा छान वाटते, म्हणजे बघूच नको, हीच बघ नाही का.
तुला आवडली का ही?
मस्त, म्हणजे ऑप्शनच नाही दुसरं काही.
तर ही वैशू साडी आवडलेली आहे. तर आता ती म्हणते हीच घे, तिचा आग्रह आहे हाच ही साडी घे, कारण याला थोडीफार अशी थोडी चमक आहे. आमच्या साड्या ज्या घ्यायच्या होत्या त्या आज घेऊन झालेल्या आहे. तर मी आता निघते. छान आमची आज मम्मीचा हेअरकट पण झालेला आहे. मम्मीचाही खूप लुक छान दिसते. मीही थोडेसे, मी हेअर वॉश केला, मी तर हेअरकट केला नाही. तर एकदम माझी थोडेसे ना जरा कंडिशनर किंवा वॉश केल्यामुळे ना केस जरा छान दिसत आहे, आता जरा बाउन्सी पण वाटत आहे, कारण की मी ब्लू ड्राय केलं माझ्या केसांवर, जरा छान वाटतंय, मलाही थोडंसं वेगळं वाटतंय. तर मम्मी आराम करते छान. मम्मी मम्मीला मम्मीला ना झोपायचं होतं, कारण की तुम्हाला माहिती आहे मम्मी रात्री जाते, तर मम्मीची झोप पण झाली पाहिजे, म्हणून मी आणि वैशू मस्त साड्याही घेऊन आलो महालक्ष्मींना. तर सुंदर असा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.